शासन मान्यता प्राप्त व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड संलग्नित विवेकानंद समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालय नांदेड यांच्यातर्फे त्यांनी जो समाज प्रबोधनाचं एक पथक घेऊन आमच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नरसी येथे आले. आमच्या विद्यार्थ्यांचं मतपरिवर्तन करण्यासाठी प्लास्टिक मुक्ती ही काळाची गरज आहे हे पथनाट्य त्यांनी आमच्या प्रशालेत येऊन सादर केलं आणि विद्यार्थी तर ह्या पथनाट्याला बघून प्रवृत्ती झालेतच आहेत, पण आम्ही शिक्षक बंधू भगिनी सुद्धा आणि इथं आजूबाजू असलेला जो नरसी नगरीतील जो सुजाण नागरिक आहेत त्यांच्या मतपरिवर्तनात सुद्धा एक चांगलं परिवर्तन झालेलं आहे. त्यामध्ये तुम्ही आलात, नरसी नगरीमध्ये आलात, आपलं हे समाज प्रबोधनाचं कार्य तुम्ही करत आहात, त्यासाठी आमच्या शाळेच्या वतीने आमच्या शाळेचे मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख आदरणीय श्री नलबलवार सर आणि आमच्या शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी यांच्यातर्फे तुम्हाला यानंतर आगामी काळामध्ये तुमचं असंच तुमच्या महाविद्यालयाची उत्तरोत्तर प्रगती हो, तुम्ही असंच समाज प्रबोधनाचं काम करत राहो ही सदिच्छा व्यक्त करते आणि सर्वांचे आभार मानते.